नमस्कार मित्रांनो, Devendra life CHANNEL आपे आपले हार्दिक स्वागत आहे. आज श्रावण संपले आणि पहिल्याच श्रावणच्या दिवशी मटण आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मटण, त्याच्यात चव येण्यासाठी मसाला, कच्चे मसाले टाकलेले आहेत. लवंग असेल, दालचिनी असेल, काळी मिरी असेल ते टाकलेलं आहे. आणि इकडं कांदे भाजून घेतलेले, खोबरंही भाजून घेतलेलं आहे आणि लसूण आणि अद्रक कच्चीच आहे, ते आपण नंतर तेलामध्ये. आणि आता हे पहिले मटण शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये आणि नंतर त्याला त्याच्यात तेल टाकलेलं आहे.
हळद, मीठ.
आता चव येण्यापुरतं मीठ, त्यानंतर त्याच्यात हळद, त्याच्यात हळद टाकणार आणि हळद टाकल्यानंतर ग्लासभर पाणी, ग्लासभर पाणी आणि ते छानपैकी हवं तेवढं सूप बनवण्यासाठी तुम्ही पाणी टाकू शकता. आणि ते पाणी नंतर उकळल्यानंतर मटण कुकरच्या दोन किंवा तीन शिट्ट्या घेतल्या, चार शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या. आणि मग मटण पूर्ण शिजून झाल्यानंतर त्याला साधी फोडणी देणार आहोत आपण, ते पुढे बघूया. अशा पद्धतीने आपण मटण शिजवायला ठेवलेली आहे. अशा पद्धतीने कुकरचे चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी मटण पण छान पद्धतीने शिजून झालेलं आहे आणि तिचं सूपसुद्धा तयार झालेली आहे. खूप छान असा वास येतोय, बघू शकतात. आता आमच्या हार्दिकाला हा सूप खूप आवडतो. हार्दिकाला पाहू शकतात ती सूपकडे आवर्जून पाहते.
बस करा.
या ठिकाणी भाजी शिजून झालेली आहे आणि आता तिला फोडणी देण्याचं काम चालू आहे. तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण खोबरा,
खोबरं,
खोबरे, लसूण, अद्रक
कांदा.
आणि कांद्याची पेस्ट बारीक करून घेतलेली होती आणि ती टाकलेली आहे. आणि फक्त एवढाच मसाला आपण टाकणार आहोत. आणि वरतून जो आम्ही खास मालेगाव वरून मसाला करून आणलेला आहे तो टाकणार आहे.
गरम मसाला
घरगुती गरम मसाला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही घरगुती गरम मसाला.
हळद बी घरगुती.
हळदसुद्धा आमची घरचीच आहे आणि चटणीसुद्धा घरचीच आहे. लाल तिखट, आता ही लाल तिखट आमच्याकडे जी फाफडा मिरची येते मोठी, त्याची बनवलेली आहे. दिसायला भरपूर लाल दिसते, मात्र तिखट कमी लागतं. या ठिकाणी मसाला भाजून झाल्यानंतर लाल तिखट आपण हळद आणि मसाला या तीनच गोष्टी याच्यात टाकणार आहोत. या ठिकाणी लाल तिखट, मसाला आणि हळद टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण त्यात शिजवलेली मटण टाकणार आहोत. मसाला आता
जळू नये म्हणून थोडंसं
भाजून झाल्यानंतर त्याला तेल सुटलेलं आहे आणि आता मसाला जास्त जळू नये म्हणून पाणी टाकलेले आहे आपण. आणि आता हा मसाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण परतणार आहोत, म्हणजे तो छान पद्धतीने भाजून पण होईल आणि त्याचा जो कच्चा राहील ते जाणवणार नाही, कच्चापणा जाणवणार नाही आपल्याला.
कच्चापणा,
बघा, त्यानंतर चवीनुसार आपण त्यात मीठ टाकणार आहोत. आता मीठ आणि सोबतच पाणी गरम करायला पण ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण मटण टाकल्यानंतर ते जास्त भाजीला वास पण छान येतो आणि आपण म्हणतो रसार जी आहे ती व्यवस्थित येते, त्याच्यामुळे गरम पाणीच टाक टाकावं.
भाजीला कलर चांगला येतो.
आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण भाजी त्याच्यात टाकणार आहोत. फोडणी थोडीशी कडक झालेली आहे. आता बघा कशी छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आता मटणाचे पीस तुकडे मटण त्यात टाकलेलं आहे. आणि कोणाला जर याच पद्धतीने खायचं असेल तर असाच सार किंवा ग्रेव्ही ठेवायची आहे आणि आपण ती छानपैकी उकळू द्यायची. काय
भाजीला पण चव येते.
या ठिकाणी बघा छान. आणि आता गरम पाणी तयार झालेले आहे, जेणेकरून गरम पाणी टाकल्यानंतर याला सार पण येईल. आवश्यक तेवढे आपले जेवढे माणसं असतील त्या पद्धतीने आपण गरम पाणी याच्यात टाकणार आहोत आणि टाकलेलं आहे. आता सार त्याला छान आलेली आहे. आम्ही घरात फक्त पाचच व्यक्ती आहोत. एक छोटी मुलगी, ती काही खात नाही अजून, ती फक्त सूप पिते. आणि आम्हाला पुरेल एवढी भाजी आम्ही बनवलेली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता तिला कसं छान सार आलेले आहे. आणि आता त्याला
अजून उकळी पण यायला पाहिजे.
गॅस फुल करून उकळी छान पद्धतीने आल्यानंतर व्यवस्थित ते उकळल्यानंतर आपण गॅस बंद करून ते खाण्यासाठी रेडी होणार आहे. आता भाजीला उकळी आलेली आहे. सार जर पातळ वाटत असेल तर आपण त्याच्यामध्ये आम्ही घरून बाजरीचं पीठ, बाजरी भाजलेली आहे आणि त्याच्यात बाजरी, त्याच्यानंतर ही आमटी बाजरी भाजलेली आहे आणि आपण हरभरे असतो ते भाजून त्याची दळलेली आहे. आता ती बाजरी आणि हरभरा मिक्स आहे.
हरभरा आणि बाजरी मिक्स.
गरम पाणी आणि पहिले थंड पाण्यातच आपण ते मिक्स करून घेणार, कारण की जेणेकरून ते त्याच्या गोठाळ्या होत नाही.
गोठळ्या होत नाही.
आता ते भाजी पातळ वाटते म्हणून आपण त्याच्यात टाकली, याचं वेगळी चव अजून येते भाजीला आणि सार पण किंवा रस्सा आपला जाड होतो, ग्रेव्ही म्हणतो आपण. आमच्या छोट्या कन्येचा रडण्याचा आवाज कदाचित त्याच्यात रेकॉर्ड झाला असेल. तुम्हाला आमच्या चॅनलवरची ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्या संदर्भात आपण कमेंट्स करायच्या आहेत. आणि आता भाजी पूर्णपणे उकळून झालेली आहे आणि खाण्यासाठी रेडी आहोत. अशा पद्धतीने आजची रेसिपी ही संपलेली आहे. धन्यवाद.